चोरी केल्यानंतर विमानाने प्रवास करणारा आरोपी गजाआड, पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी विग घालून करायचा चोरी. आपली मूळ ओळख लपवण्यासाठी विग घालून चोरी करणाऱ्या आणि विमानाने प्रवास करून आपल्या मूळ गावी निघून जाणाऱ्या एका आरोपीस ठाणे गुन्हे शाखेने अटक केली आहे. दरम्यान या आरोपीने ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई येथे चोरी केली असून आरोपीकडून बासष्ट लाखाचे सोने पोलिसांनी हस्तगत केले आहे. मूळचा आसाम येथील होजाई जिल्ह्यात राहणाऱ्या आरोपीचे नाव मोईनुल अब्दुल मलिक इस्लाम असे आहे. या आरोपीने ठाणे जिल्ह्यात एकोणीस, नवी मुंबई येथे दोन आणि मुंबई येथे एक अशा बावीस घरफोड्या केल्याचे उघडकीस आले आहे. विशेष म्हणजे या आरोपीला मुळातच टक्कल होते, मात्र चोरी करताना तो विग घालून चोरी करत असल्याने कोणाच्याही लक्षात येत नसे. चोरी करण्याच्या काही दिवस आधी तो मुंबईत येऊन भाड्याने राहत असे. रेकी करून चोरी केल्यानंतर तो ताबडतोब मोबाईल बंद करून सोन्याची विक्री करत आणि विमानाने गावी पसार होत असे. ठाणे गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना या संदर्भात माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मूळ गावी आसाम येथील होजाई पोलिसांच्या मदतीने चौकशी केली. यावेळी तो गावी आल्याचे समजताच पोलिसांनी त्वरित कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. मात्र यावेळी देखील त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता तो फसला, अशी माहिती ठाणे पोलिसांनी दिली. सध्या आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून याआधी देखील त्याला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली. अधिक तपास ठाणे गुन्हे शाखेतर्फे करण्यात येत आहे.
अ, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये जे काही प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत त्याच्या अनुषंगानं शोध घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांचे अ, आदेश आहेत. त्या अनुषंगानं तपास करत असताना गुन्हे शाखा ही वेगवेगळ्या गुन्ह्यावरती काम करत असतं. त्या अनुषंगानं युनिट टूचे senior P I Sachin Gaikwad आणि त्यांची पूर्ण टीम हे नारपोलीच्या हद्दीमध्ये बऱ्याच घरफोडी झाल्या होत्या. त्या अनुषंगानं तपास करत असताना अ, एक त्याच्यामध्ये आरोपी हा त्याच्यामध्ये अ, जो अ, अ, अब्दुल मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा याने अ, नारपोलीच्या हद्दीमध्ये काही घरफोड्या केलेल्याचं त्यांना निष्पन्न झालं. हे या आरोपीला अ, शोधणं फार कठीण होतं, कारण हा आरोपी अ, मोबाईल त्याचा स्विच ऑफ होता आणि हा विमानाने इकडं यायचा, घर घरफोडी करायचा आणि परत विमानाने अ, परत जायचा. अशा पद्धतीने हा अ, शिताफीने काम करत असताना अ, अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून अ, त्यांना जी काही इन्फॉर्मेशन होती, हा त्याच्या मूळ गाव आसाममध्ये जे आहे त्या ठिकाणी आलेली माहिती समजली. त्या अनुषंगानं A C P Nilesh Sonawane detection one, Sachin Gaikwad senior P I Bhiwandi आणि Kedar A P I Kedari unit two यांनी ट्रॅप आयोजित केला. तिकडं जाऊन त्याला ट्रॅप आउट केलं. पकडत असताना तो त्या ठिकाणी त्या पहिल्या मजल्यावरून त्याने उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्याला पायाला जखम झाली. त्याच्यामध्ये माननीय न्यायालयासमोर त्याला हज हजर करण्यात आलं आणि ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपण त्याला अरेस्ट करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये जवळजवळ बावीस घरफोड्या यामध्ये एच बी टी आपण म्हणतो, तर बावीस घरफोडी या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील जवळजवळ एकोणीस घरफोडी, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधल्या दोन घरफोडी आणि मुंबईमधली एक घरफोडी, अशा एकूण बावीस घरफोडी यामध्ये डिटेक्ट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आठशे एकोणनव्वद ग्रॅम म्हणजे जवळजवळ एकोणनव्वद तोळे सोनं याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि बासष्ट लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल ह्या जे सोन्याची किंमत आहे आपण हस्तगत करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम युनिट टूचे senior P I Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे. आणखीनही तपास चालू आहे. आणखीनही काही याच्यामध्ये जे काही आणखीन काही इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, बाकीचा गँग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, असा तपास आपण करत आहोत. पण हा जो मेन आरोपी जो आहे मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम याने या काही घरफोड्या केलेल्या आहेत. दोन हजार बावीसमध्ये पण तो अरेस्ट होता नवी मुंबईमध्ये. जवळजवळ सात घरफोडीमध्ये तो अरेस्ट होता. कोपरखैरणे आणि वाशी पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट होता. तर आपल्या आत्ता ज्या आहेत त्या Narpoli, Nerul, A P M C, Bhiwandi शहर, शांतीनगर, भोईवाडा, खडकपाडा, विष्णुनगर, वागळे इस्टेट, वर्तकनगर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या वेगवेगळ्या घरफोडी ज्या आहेत ते या या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत. नाही, शिक्षण याचं काय जास्त झालेलं आहे असं नाही आहे, परंतु याला बॅकग्राऊंड असा आहे की तो राहणारा आसामचा आहे. तो या ठिकाणी यायचा, त्या ठिकाणी रेकी करून घरफोडी करायचा आणि वापस तो म्हणजे प्लेननच तो ट्रॅव्हल करायचा, यायचा. आणि आता आपण बघतोय जसं की सोन्याचे भाव वाढलेले आहेत. घरफोडीमध्ये जर सोनं मिळालं तर त्या ठिकाणी त्याला त्या त्याच्यामध्ये पैसे मिळत होते, ज्या अनुषंगानं तो एरोप्लेनने ट्रॅ ट्रॅव्हल करत होता. तर तो यायचा आणि त्यामुळं पोलिसांची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं तो इकडं चोरी करून तिकडं माल इथंही काही ठिकाणी विकलेला आहे आणि त्या ठिकाणी काही विकलेला आहे. तर अशा पद्धतीने त्याचं मोडस होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तपास करून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
Bureau report, Thane, Panvel Varta news.